कधीकधी स्वप्न आकाशातून येत नाहीत, ती जमिनीवरच्या जखमांमधून जन्म घेतात. आजची गोष्ट अशा एका माणसाची आहे ज्याला जग Elon Musk या नावाने ओळखतं. पण कधीकाळी तो एक शांत, अबोल मुलगा होता, जो एकटा बसून पुस्तकांच्या दुनियेत हरवून जायचा. सुरुवात. संघर्षांनी भरलेलं बालपण. अठ्ठावीस जून एकोणीसशे एकाहत्तर, दक्षिण आफ्रिकेतील एक छोटंसं शहर. एक मुलगा ज्याची कल्पनाशक्ती त्याच्या वयाच्या मुलांपेक्षा खूप मोठी होती. पण घरचं वातावरण सोपं नव्हतं. वडिलांचा कठोर स्वभाव, आई-वडिलांमध्ये सतत वाद. शाळेत त्याला खूप त्रास दिला जायचा. एका वेळी तर त्याला इतकं मारलं की तो बेशुद्ध पडला. पण तरीही तो मोडला नाही. जमिनीवर पडलेला तो मुलगा विचार करत होता की एक दिवस मी असं काही करेन ज्याबद्दल संपूर्ण जग बोलेल. बाराव्या वर्षी पहिलं पाऊल. फक्त बाराव्या वर्षी त्यानं स्वतः कोडिंग शिकली आणि एक छोटं व्हिडिओ गेम ब्लास्टर तयार केलं. ते त्याने एका कंपनीला पाचशे डॉलर्सना विकलं. पहिली कमाई, पहिल्या स्वप्नाची सुरुवात. अमेरिकेत जाण्याचा निर्णय. अठरा वर्षांचा झाल्यावर त्याने विचार केला की भविष्य घडवायचं असेल तर अमेरिकेत जायला हवं. एकाच सूटकेसमध्ये सामान घालून तो कॅनडाला आला. तिथे छोटी मोठी कामं केली आणि शेवटी पोहोचला अमेरिका, त्याच देशात ज्याबद्दल त्याने पुस्तकांत वाचलं होतं. Zip to, PayPal आणि पहिली जिंक. त्याच्याकडे पैसे नव्हते, पण कल्पना खूप होत्या. घर भाड्याने घेतलं नाही, कार्यालयालाच राहण्याची जागा बनवली. Zip to नावाची कंपनी तयार केली. कित्येक वर्षांच्या मेहनतीनंतर कॉम्पॅकने ती विकत घेतली. मग आली पेपॅलची वेळ. ईबेने ती विकत घेतल्यावर इलॉन म्हणाला की आता मी माझी स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त पृथ्वीचीच नाही, पूर्ण ब्रह्मांडाची स्वप्न. SpaceX, पहिला रॉकेट, पहिली हार. दोन हजार दोन, स्पेसएक्सची सुरुवात. लोक हसले, व्यवसाय करणारा माणूस रॉकेट बनवणार? पण त्याने ऐकलं नाही. पहिला रॉकेट अपयशी, दुसरा पुन्हा अपयशी, तिसरा अजूनही अपयशी. पैसा जवळजवळ संपत आला होता. कर्मचारी सोडून जात होते. मीडिया लिहित होती की SpaceX आता संपलं.
आणि त्या रात्री इलॉन एकटा बसून म्हणाला की जर चौथं रॉकेटही फेल झालं तर सगळं संपेल, पण जर नाही झालं तर इतिहास लिहिला जाईल. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार आठ, चौथं रॉकेट यशस्वी झालं. नासाने स्पेसएक्सवर विश्वास ठेवला, मिलियन डॉलर्सचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला आणि मग स्पेसएक्स हा पहिला खाजगी संस्थान बनला ज्याने मानवाला अंतराळात पाठवलं. टेस्लामधील संघर्ष. टेस्लामध्येही तसंच झालं. गाड्यांना आग लागली, उत्पादन थांबलं, पैसा संपला. इलॉनने उरलेले शेवटचे चाळीस मिलियन डॉलर गुंतवले. कोणी विचारलं का? तो हसून म्हणाला की जर मी अपयशी झालो तरी मी प्रयत्न करत राहीन, पण जर यशस्वी झालो तर जग बदलून जाईल. आज टेस्ला ही जगातील सर्वात मोठी ईव्ही कंपनी आहे. आज काय? स्पेसएक्स मंगळ प्रवासाची तयारी करत आहे. टेस्ला भविष्याची कार तयार करत आहे. न्यूरालिंक मेंदू आणि मशीन यांना जोडत आहे. स्टारलिंक इंटरनेट थेट आकाशातून देत आहे. आणि तो माणूस आजही तितकाच काम करतो, ना सुट्टी ना भीती.